आपण सगळेजण महाशिवरात्र जेव्हा येते तेव्हा बऱ्याच गोष्टींची तयारी करतो. सर्वप्रथम म्हणजे शिवलिंग किंवा पिंडीचं दर्शन. फार फार पहाटे म्हणजेच तीन वाजल्यापासूनच मंदिरांमध्ये रीघ लागते सर्व भाविकांची. सगळ्यांच्या हातात लोटा असतो दुधाचा किंवा पाण्याचा आणि बेलपत्राची फुलपुडी ही पण बरोबरच असते. शिवमंदिरात जेव्हा तुम्ही आत्ता प्रवेश करत असाल तर तुमच्यासमोर पहिलं कोण येतं तर कासव. कासवाचं तिथे असणं याचं कारण आहे की कासव जसं सगळे आपले ऑर्गन्स आपल्या आतमध्ये, शरीराच्या आतमध्ये आकुंचन करून घेतो, तसंच आपल्याला सगळ्यांना ह्या शिवमंदिरात प्रवेश करताना ना सगळ्या बाहेरच्या गोष्टी, प्रपंच, ह्याचं त्याचं सगळ्या काही गोष्टी ना बाहेरच ठेवून द्यायच्या आहेत. आपण सगळेजण एक शुद्ध सात्विक गुणांनी बनलेले आत्मा आहोत आणि ही रचना त्याचीच आहे. ही रचना मी आहे ह्याचं स्वरूप किंवा ह्याचा कॉन्शियसनेस घेऊन मला आतमध्ये जायचंय आणि म्हणूनच मला अंतर्मुख होऊन आतमध्ये जायचंय. आता पुढे आपल्याला दिसतो तो म्हणजे नंदी बाबा. नंदी बाबा आणि त्याच्याबरोबर फार फार वेगळ्या वेगळ्या लहानपणापासून गोष्टी ऐकल्यात की तुम्हाला काही सांगायचं असेल ना तर नंदीच्या कानात सांगा, तुम्हाला ते शिवापर्यंत पोचवेल तो. याचा अर्थ आहे की बैल बुद्धी नाही, पण ज्या व्यक्तीकडे इतका समर्पण भाव आहे की ज्या समर्पण भावामुळे त्यांनी स्वतःच्या बुद्धीचा अहंकार पूर्णपणे बाजूला ठेवला आहे आणि ज्यांनी परमात्म्यानी जे सांगितलं ते तंतोतंत आचरणात आणलंय, त्यांनी या नंदी बैलाचं कार्य केलं. म्हणजेच प्रजापिता ब्रह्मा, ज्यांच्यामध्ये परकाया प्रवेश करून परमात्मा शिव आपलं ज्ञान देतात, जे ज्ञान आपल्याला सगळ्यांना मनुष्यापासून देवता बनवू शकतो. तर हे ज्ञान जेव्हा परमात्मा देत असतात ना तेव्हा प्रजापिता ब्रह्मा स्वतःची बुद्धी चालवत नाहीत आणि म्हणून ते एक साकार स्वरूप भक्ती मार्गात त्याला नंदी बैल म्हणून समोर ठेवलेलं आहे. मग पुढे जेव्हा जातो ना तेव्हा गाभारा येतो. गाभाऱ्यामध्ये आपण जनरली पाहिलेलं आहे की आपल्याला उतरून खाली जावं लागतं, बाकीच्या मंदिरांमध्ये चढून जावं लागतं आणि शिवमंदिरात मात्र उतरून जावं लागतं. का बरं उतरून जावं लागतं? कारण परमात्मा पुन्हा एकदा आपल्याला तिथे सूचित करतायत, अंतर्मुख व्हा.
आतमध्ये जा. कारण जोपर्यंत तुम्ही तुम्हाला नाही ओळखणार ना, तोपर्यंत तुम्ही परमात्म्यापर्यंत नाही पोचू शकणार. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्यापर्यंत जा. शांतपणे त्या घुमटाकार गाभाऱ्यामध्ये आपण जे काही अगदी हलक्या आवाजात सुद्धा बोलू ना, ते पार प्रकंपन होऊन, एको होऊन त्या परमात्म्यापर्यंत पोचणार आहे. शिवलिंगाचं जेव्हा आपण दर्शन करतो ना, तेव्हा आपण दुधाचा अभिषेक करतो. शुद्धीकरणाची वास्तविक गरज ही आपल्याला सगळ्यांना आहे. मग का बरं आपण त्याच्यावर संततधार किंवा थेंबा थेंबानी दुधाचा, जलाचा किंवा आणखी काही पदार्थांचा अभिषेक करत राहतो? याचं कारण आहे की जेव्हा परमात्मा शिव या सृष्टीवर अवतरित झाले तेव्हा त्यांनी आपल्याला ज्ञानामृत दिलं. आणि ज्ञानामृत अशा रीतीने दिलं की बस एकदा दिलं, एकदा आपल्याला दर्शन करवलं आणि ते निघून गेले असं नाही दिलं. आपल्याला सगळ्यांना एखाद्या पित्याप्रमाणे आपुलकी दिली, आपलेपणा दिला, तर त्याचबरोबर एखाद्या शिक्षकाप्रमाणे मार्गदर्शन सुद्धा केलं. आणि शिक्षक कसा एकदाच नाही शिकवत, आपल्याला रोज रोज ज्ञान देतात आणि रोज रोज ज्ञान देऊन आपल्याला इतकं तयार करतात की त्या ज्ञानाचं आपण स्वरूप व्हायला लागतो. आज आपल्याला कळून येतंय की अभिषेक वास्तविक तोच आपल्यावर करतो. ह्या अभिषेकाबरोबरच आपण सगळेजण त्या शिवलिंगावर बेलपत्र वाहतो. याचं कारण आहे की परमात्मा हा त्रिकालदर्शी आहे. त्रिकालदर्शी आहे म्हणजेच आदी, मध्य आणि अंत या सृष्टीवर जे एक बृहद नाट्य घडतंय त्या नाट्याचं पूर्ण ज्ञान, संपूर्ण समग्र ज्ञान त्याच्याकडे आहे. आणि ते ज्ञान त्याच्याकडे असल्यामुळे तो आपल्याला बरोबर मार्गदर्शन करू शकतो की केव्हा काय करायचं. आणि म्हणून त्याला आपण त्याची एक आठवण म्हणून, त्याचं एक प्रतीक म्हणून तीन पानांचा बेल वाहतो.